ओके, बुलढाण्याच्या जयस्तंभ चौकामध्ये आम्ही आता आहोत. बुलढाणा शहरातला हा जयस्तंभ चौक आहे. इथे आज काँग्रेसच्या वतीनं एका निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. माझ्या मागे इकडे काँग्रेसचं कार्यालय आहे आणि इथे काँग्रेसचे जे नेते आहेत, कुणाल राऊत आहेत आणि इतर जे नेते आहेत, वरिष्ठ नेते, ते आता इथे थोड्या वेळानं येणार आहेत. राहुल गांधींबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य काही दिवसांआधी संजय गायकवाड यांनी केलं होतं. संजय गायकवाड यांचा निषेध म्हणून काँग्रेसच्या वतीनं हे आंदोलन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. मात्र संजय गायकवाड यांचं कार्यालय सुद्धा इथेच या जयस्तंभ चौकात एका दुसऱ्या बाजूला संजय गायकवाड यांचं कार्यालय आहे आणि त्याच्यामुळे थोड्या वेळापूर्वीच संजय गायकवाड यांच्या समर्थकांनी प्रचंड गर्दी या जयस्तंभ चौकामध्ये केली होती. आता संजय गायकवाड यांच्या समर्थकांना थोडंसं दूर लोटण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. काँग्रेसचं आंदोलन आम्ही होऊ देणार नाही. राहुल गांधींबद्दल जे वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं त्याच्या विरोधात हे काँग्रेसचं आंदोलन आहे आणि संजय गायकवाडांच्या विरोधात जर कोणी वक्तव्य चुकीचं केलं तर मात्र काँग्रेसचं आंदोलन आम्ही उधळून लावू, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती संजय गायकवाड यांच्या समर्थकांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड मोठा तणाव जो आहे तो आता बुलढाणा शहरात निर्माण झालेला आहे. शेकडो पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दंगा काबू पथक बोलवण्यात आलेलं आहे. स्वतः ॲडिशनल SP बीबी महामुनी हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठा तगडा पोलीस बंदोबस्त आता तैनात करण्यात आलेला आहे. दंगा काबू पथकाला पाचारण करण्यात आलेलं आहे. सध्या तणावपूर्ण शांतता या वातावरणामध्ये आहे. थोड्या वेळानंतर जे आहे ते काँग्रेसचे नेते या ठिकाणी आंदोलन करायला येणार आहेत, तेव्हा मात्र परिस्थिती बिघडू नये याची काळजी आता पोलिसांना घ्यावी लागणार आहे. दुसऱ्या बाजूला संजय गायकवाड यांचे समर्थक जे आहेत ते त्यांच्या कार्यालयाच्या खाली त्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि तिथं अगदी 100 मीटर अंतरावर काँग्रेसचं हे निषेध आंदोलन होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडनं काळजी घेतल्या जाते. बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आंदोलन आम्ही होऊ देणार नाही काँग्रेसचं, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती संजय गायकवाड यांच्या समर्थकांनी घेतलेली आहे. जर आंदोलनामध्ये संजय गायकवाड यांच्या विरोधात बोललं गेलं तर मात्र संजय गायकवाड यांचे जे समर्थक आहेत ते हे आंदोलन उधळून लावण्याचा त्यांचा प्लॅन आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांनी जो आहे तो अतिशय तगडा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. थोड्या वेळामध्येच आता काँग्रेसचं आंदोलन या ठिकाणी सुरू होणार आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडनं अतिशय तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दंगा काबू पथक या ठिकाणी आलेलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हे जे ॲडिशनल SP आहेत बीबी महामुनी, ते सुद्धा या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत.
बुलढाण्यातली ही सगळी परिस्थिती सध्या तुम्ही पाहताय. जयस्तंभ चौक या ठिकाणी आहे. जयस्तंभ चौकात एका बाजूला काँग्रेसचं कार्यालय तर दुसऱ्या बाजूला आमदार संजय गायकवाड यांचं कार्यालय. काही दिवसाआधी संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटण्याचं वक्तव्य केलं होतं. त्यांच्यानंतर विविध स्तरातून जे आहे ते संजय गायकवाड यांचा निषेध होत होता. काँग्रेसकडनं आरोप करण्यात येत होते संजय गायकवाड यांच्यावर आणि त्याच्यामुळे संजय गायकवाड यांचा निषेध करण्यासाठी आता या ठिकाणी काँग्रेसचं आंदोलन होणार आहे. 2 दिवसापूर्वीच संजय गायकवाड यांनी मी ते वक्तव्य आमदार म्हणून नव्हे तर एक राष्ट्रभक्त नागरिक या नात्याने मी ते वक्तव्य केलं होतं, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते आमदार संजय गायकवाड यांनी केलं होतं. दोन पाऊल संजय गायकवाड मागे आले होते, मात्र तरीही काँग्रेस जे आहे, काँग्रेस मात्र त्यांच्या भूमिकेवरनं मागे हटायला तयार नाही. आमदार संजय गायकवाड यांचा निषेध करायचा असं काँग्रेसने ठरवलं आहे आणि त्याच्यामुळे आता या ठिकाणी जयस्तंभ चौकातल्या काँग्रेस कार्यालयामध्ये, इथे जे काँग्रेसचं कार्यालय आहे तिथे आता काँग्रेस निषेध आंदोलन करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संजय गायकवाड यांच्या समर्थकांकडून सुद्धा या आंदोलनाला उधळून लावायचं असा प्लॅन या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी संजय गायकवाड यांचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये जमले होते. प्रचंड घोषणाबाजी संजय गायकवाड यांच्या समर्थकांकडून करण्यात येत होती, मात्र वेळीच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि सध्या तरी पोलिसांनी आमदार संजय गायकवाड यांच्या समर्थकांना थोडंसं दूर बाजूला त्या ठिकाणी जायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे संजय गायकवाड यांचे समर्थक जे आहेत ते इथे काही अंतरावर संजय गायकवाड यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये संजय गायकवाड यांचे समर्थक जमलेले आहेत. कार्यालयाच्या खाली सुद्धा संजय गायकवाड यांचे शेकडो समर्थक त्या ठिकाणी आहेत. आता सध्या पोलीसमध्ये एका बाजूला काँग्रेस, दुसऱ्या बाजूला संजय गायकवाड यांचे समर्थक आणि मध्ये पोलीस असं चित्र सध्या तरी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.